नमस्कार. येणारी पोळ्याची जी अमावस्या आहे, तर या अमावस्येला भरपूर शेतकरी कपाशीवर बोंडअळीच्या नियंत्रणासाठी फवारणी करणार, परंतु फवारणी अमावस्येच्या अगोदर करायची की अमावस्येच्या नंतर करायची याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याचप्रमाणे कीटकनाशक सुद्धा सांगणार आहे. तर बघा, अमावस्येच्या अगोदर जर करायची असेल तर तुम्ही 3 दिवसा अगोदर फवारणी ही करावी, कारण 3 दिवसा अगोदर फवारणी केल्यामुळे होतं काय की आपल्या शेतामध्ये जे येणारे बोंडअळीचे पतंग आहेत, तर आपल्या कपाशीवर गॅस पॉयझन फवारणी केल्यामुळे तिथे वास तयार होतो आणि त्या वासामुळे ते पतंग आपल्या शेतामध्ये येणार नाही, म्हणजेच अंडी घालणार नाही. दुसरं म्हणजेच तुम्ही जर अमावस्येच्या नंतर करत असेल, म्हणजेच पतंगाने अंडी घातल्यानंतर जर तुम्ही फवारणी करत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अमावस्येपासून 4 दिवसाच्या आत तुम्हाला ही फवारणी करावी लागेल, कारण 5 दिवसामध्ये अंड्यातून अळी बाहेर येते. म्हणजेच अमावस्येच्या नंतर जर फवारणी करत असेल तर तुम्हाला 4 दिवसाच्या आत ही फवारणी करावी लागेल. म्हणजेच त्याच्यामध्ये कुठे कुठे अंडी जी आहे तरी अंडीसुद्धा नष्ट होईल, अळीसुद्धा नष्ट होईल आणि एकंदरीत बोंडअळीपासून आपल्याला खूप चांगलं नियंत्रण भेटेल. याच्यामध्ये तुम्हाला मी 4 कीटकनाशक सांगतो. प्रोपेक्स सुपर घेऊ शकता, मेशी घेऊ शकता, फेंडल घेऊ शकता किंवा डेनिडॉल घेऊ शकता. 4 कीटकनाशकापैकी एका कीटकनाशकाचा उपयोग करा. तुम्हाला अगोदर करावी की नंतर करावी याचे उत्तर हे मिळाले असेल. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा, तसेच पेजला नक्की फॉलो करून घ्या.